नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण गाजरचे हलवे मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवलेत, पण आज आपण बनवणार आहोत अगदी मस्त उत्तम अशी चवीला अगदी चविष्ट अशी ती म्हणजे गाजरची बर्फी. इथे तुम्हाला कंडेन्स मिल्क, मावा किंवा एखादा तुम्हाला त्याच्यावरती पाक काहीच करायची गरज नाही आणि ते अगदी कमी जिन्नसाने, घरच्या अगदी मोजक्या जिन्नसाने बनणारे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचे धागे दोरे जे काही आहे ते सगळे आपले काढून घ्यायचे. काढल्यानंतर आपण त्याला किसून घ्यायचे. तुम्ही जर किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये टाकून सुद्धा त्याला अगदी वाटून घेतलं तरी अगदी हलक्या अगदी पल्स मोडवरती वाटून घ्यायचं. आता बघा, हे चांगलं आपले गाजर किसून झालेले आहेत. आता गाजर किसल्यानंतर ह्याचं आपण वाटीचं प्रमाण पाहूया, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये रवा वगैरे टाकायला अगदी आपल्याला अगदी बरोबर आपल्याला कळेल. आता एक एक वाटी आपण भरायची, पण दाबून वगैरे भरायची नाही, हलकत हलक्या अगदी हाताने भरायची. भरल्यानंतर एक वाटी घेतली, पुन्हा दोन वाटी आता घातली. आता ही झाली आणि त्यानंतर आपण आणखी जे आहे तर गाजर किती असेल ते पाहूया. पूर्णपणे चार वाट्या गाजर झाले. आता त्याच वाटीच्या हिशोबाने आपण अर्धी वाटी घ्यायचं रवा. रवा कोणताही घ्या, बारीक घ्या किंवा जाडा घ्या. आणि नंतर त्याला चांगला भाजायचे, तूप न घालता अगदी मंद आचेवर अगदी रवा फुलला जातो, रंगही अगदी बदली होतो आणि घरभर सुवासही पसरतो, म्हणजे कळतं की आपला हा रवा भाजला गेला. आता तो काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आपण घालायचे तूप. साजूक तूप अगदी एक मोठा चमचा घाला. तूप चांगलं थोडंसं वितळलं की गाजर घालायचे. गाजर त्या तुपामध्ये चांगले अगदी परतून घ्यायचे. कधी म्हणतात ना गाजरचा हलवा सुद्धा आपण ज्या तुपामध्ये आपण जितका परततो ना तितकी आणखी चव वाढते. तर आपण आता हा चांगला परतून घेतला तर आता चांगला शिजावा म्हणून त्याला आपण झाकण लावून ठेवून द्या. अगदी पाच सहा मिनिटं त्याला शिजू द्या चांगलं. गाजर चांगलं पाणी थोडंसं आपलं आटलं जातं आणि पाणी आटलं गेलं की आपण पुन्हा त्याला बघा, तुम्हाला कळतच असेल परतल्यावरती पाणी बरंचसं आटलं गेलं. आता या ठिकाणी आपण एक आटल्या गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे दूध. त्याच वाटीच्या हिशोबाने टाकायचे एक वाटी दूध. जर वजनी म्हणाल तर पाव लिटर मी दूध टाकलेले आहे. परतल्यानंतर आपण पुन्हा त्याला तसंच अगदी मंद आचेवर ठेवायचं आणि ते मी काजू आणि बदाम घेतले त्याचे आपण अगदी पूड करून घ्यायची, अगदी बारीक पूड, छान मस्त चव लागते. नाही घालायचं असेल तरी हरकत नाही. आता बघा हे पुन्हा याला झाकून ठेवलं नाही, कारण का दुधामध्ये चांगला शिजू द्या, चांगला शिजला गेला पाहिजे. जेव्हा आपण दुधामध्ये गाजर टाकतो तेव्हा तो चांगला आणखीन चांगला मौसूद आणि नरम असा होतो. पाहतानाच तुम्हाला कळत असेल की गाजर आपला छान शिजला गेले. आता अशा प्रकारे गाजर जेव्हा शिजला जातो तर त्याच वेळी आपण टाकायचे वाटीच्याच हिशोबाने एक वाटी टाकायची आपण साखर. वजनी म्हणाल तर दीडशे ग्राम मी साखर टाकली, हलवाई इथे दोनशे ग्राम टाकतात, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा जो ड्रायफ्रूटची पूड केली होती तीही टाकायची, मस्त चव लागते. आणि त्याच्यानंतर पुन्हा साखर आणि ही ड्रायफ्रूटची पूड त्याच्यामध्ये परतायची. आता बघा गाजरमध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा साखरेचे पाणी होऊ लागतं, अगदी ते गाजरचं मिश्रण अगदी पातळसं होऊ लागेल. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतानाच कळत असेल बघा, अगदी पातळ झालंय. आता म्हणजे साखरेचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. आता यावेळी जेव्हा पाणी होतं त्याच वेळी आपण टाकायचे रवा.
रवा त्याच वेळी टाकायचा म्हणजे ते चांगलं पाणी शोषून घेईल आणि चांगला त्यात आतमध्ये फुलला सुद्धा जाईल. आणि अशा पद्धतीने गा जेव्हा आपण रवा टाकतो तेव्हा पुन्हा सगळे मिश्रण परतायचे. परतल्यानंतर आपण त्याला अगदी झाकून ठेवायचं म्हणजे चांगला आतमध्ये तो शिजलाही जाईल त्या गाजर बरोबर. अगदी मंद आचेवर ठेवा आणि त्याला अगदी झाकून अगदी दोन तीन दोन मिनिटं दोन तीन मिनिटं ठेवलं तरी चालेल. तोपर्यंत आपण एखादी ताट किंवा ट्रे त्याला आपण तूप लावून घ्यायचं. साजूक तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने लावल्यानंतर आपण त्या कढईकडे वळूया. आपलं म्हणजे बघा झाकण काढून ते चांगलं अगदी मिश्रण मस्त झालेलं आहे. लागू नये म्हणून मी तवा खाली ठेवला होता आणि त्याच्यावरती घालायचं आपण वेलची पूड. चव आणखीन यावी म्हणून आपण घालणार आहोत ते मिल्क पावडर. दहा दहा रुपयाचे जे पॅकेट मिळतं ना ते दोन टाकले तरी हरकत नाही. मावा असेल तर मावा तुम्ही शंभर ग्राम टाका तरी चालेल, पण माव्याची सुद्धा गरज नाही. इतका चवीला या मिल्क पावडर टाकल्यानंतर होतं, म्हणजे तुम्हाला त्याची कमतरता भासणार नाही माव्याची. आता हे आपण मिल्क पावडर घातल्यानंतर चांगलं मिश्रण मिक्स करायचे आणि तुम्हाला कळत असेल कढई किंवा पॅन बघा ते सोडू लागले. असं झालं मिश्रण म्हणजे आपलं अगदी बर्फीसाठी सेट करण्यासाठी रेडी झाले. पूर्ण मिश्रण आपण या ट्रेमध्ये काढून घ्यायचे आणि व्यवस्थितरित्या अगदी जितकं लहान मोठे तुम्हाला करत असेल जसं असेल तर तुम्ही पसरून घ्या. ताटातही घेतलं तरी हरकत नाही. आता सगळं मी पसरून घेतले आणि त्याच्यावरती छान असे पिस्ता आणि काजूचे मी ते काप टाकले. पिस्ता कधी ना कापताना होत नसता तर काय करायचं, पिस्ता कधी कधी पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे सोलून चांगली कापं होतात. आणि हे जे मिश्रण आहे बर्फीचं अगदी एक तास अगदी थंड करायचं आणि नंतर त्याच्या वड्या पाडायच्या. वड्या मी अशा पद्धतीने पाडल्या गेल्यात, अगदी व्यवस्थित पाडल्या जातात. आणि नंतर तुम्हाला काढूनही दाखवते बघा किती मस्त अशी वडी आपली ही रेडी झाली, म्हणजे गाजरची बर्फी रेडी झाली आहे. आता ही गाजरची बर्फी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्त अशी गाजरची वडी बर्फी रेडी झाली, तुम्हाला तोडूनही दाखवते. हलवा न करता अशा पद्धतीने गाजरची बर्फी तर करून बघा किती मस्त चवीला लागते, सगळ्यांना आवडेल आवडेल. आणि ही रेसिपी तर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र नक्की विसरू नका. तर पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.